सरलाताई जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा ताई? आले का दादा भाऊ तुमचे निवडून? नाही आले दादा ताई, सरलाताई. दोन नंबरला, दोन नंबरला, दोन नंबरचे मतदान भेटले.
ब्लू कुठे गेला बाप्पा? ब्लू सगळ्यांचे काढले होते बाप्पा. क्रोमवरून काढले सगळ्यांचे ब्लू. भरपूर लोकांना 2 नंबरचे मतदान भेटले. अरे देवा म्हणताय. <laughs> चालतंय. हार जीत तर चालूच राहते. अजून ट्राय करायचं. बरे झाले एकदा काढून परत द्या. हो, सगळ्यांचे काढले आता. बरेच लोक येत नाहीत ना लाईव्हला, तर ते उगाच राहिले होते. म्हटलं आता परत यायले, जेवढे येणार आहेत तेवढ्यांनाच ब्लू देता येईल. सगळ्यांना ठेवून काय उपयोग नाही. रोज रोज सांगा, रोज रोज सांगायचं रोज. चांगली गोष्ट आहे. अभिनंदन सरलाताई. 4 मेंबरशिप आणि 200 रुपये सुपर चॅट मिळालं होतं. खूप खूप अभिनंदन. मला तर धक्काच बसला ना बाप्पा. त्याच्यात काय एवढं धक्काच? रोज सांगा 200 रुपये मेंबरशिप करायला, सुपर चॅट करायला. हा, एक दोन 200 रुपये. हो. चहा झाला का तुमचा सरलाताई? हिलता येतो लय नाही का? आमच्या इथे लाईट पण नाही, चार्जिंग पण नाही. हो का? ओके.
299ची सांगा, 299. 199 नाही, 299 का 399 जास्त मोठी तुमच्या चॅनलची सगळ्यात मोठी मेंबरशिप आहे.
अरे याचं काय करशील?
माझा चहा झाला, तुमचा झाला का दादा? हो, आताच चहा झाला माझा.
आणि मी घरी ठेवत जाईन.
तेच करते. ओके ओके, करा करा. आणि जास्तीत जास्त ना मेंबरशिप घ्या.
हे बघ इकडे इकडे. अय, मोडू नको ते. तुझं नाही आहे ते, पप्पाचं आहे, माझं पण आहे. बाथरूम.
359ची आहे तुमची सगळ्यात मोठी मेंबरशिप. हे बघा. आपल्या लोकांना किती पण सांगा नाही सुद्धा, शेवटी मतदान दुसरंच करतात. नाही, आपले बरे झाले उमेदवार निवडून महाराष्ट्रातून. हे दाखवत नाहीत, टीव्हीवाले दाखवत नाहीत. 6 नंबरची आहे ती. हा, 359. अनिल दादा, दिलसे दिल तक क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, लाईक डन. धन्यवाद दादा. आणि पहिल्यांदा तुम्हाला अभिनंदन दादा, गणेश दादा अभिनंदन, आपलं पॅनल पूर्ण जिंकून आणल्याबद्दल औरंगाबादमध्ये वंचितचा पॅनल निवडून आणल्याबद्दल.
भेटलं ना.
आणि आणि दादा, आमच्या सिटीमध्ये आमच्या वहिनी निवडून आल्या, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. चारही पॅनल आमचे.
गाडी रे.
ओके, धन्यवाद दादा.
दोन भाभी.
पेढे द्या गणेश दादा, पेढे पाठवा.
एक बापूत आहे, एक आहे.
चार भाग.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. धन्यवाद दादा, गोड बातमी दिल्याबद्दल. अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. गणेश दादा म्हणताय सरलाताई. जवळपास महाराष्ट्रामध्ये आता 30-40 सीट आहेत वंचितला एकूण पूर्ण महाराष्ट्रात. कुठे 2, कुठे 3, कुठे 5 असे मिळून प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही आहेच. श्यामाताईंचं काय झालं कळाले का? श्यामाताईंचं काय झालं? निवडणुकीला उभे होते का ते? मला नाही माहिती, विचारायला लागेल त्यांना फोन करून. आणि धन्यवाद चॉकलेट दिल्याबद्दल गणेश दादा, खूप खूप धन्यवाद. हो दादा, मी बघितलं स्टेटस दादा, पाठवतो मी मला श्यामाताईंचा. श्यामाताई निवडून आले का पण ते सांगा आधी मला. स्टेटस तर ठीक आहे. या वाऱ्यावर मावळणारी जात ही आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आतापर्यंत वंचितला 30 सीट आहेत सरलाताई पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जेवढ्या काही इतर पक्षाला पण नाही आहेत. जे मोठे मोठे सत्ताधारी पक्ष सत्तेमध्ये पण होते त्यांची आता दयनीय अवस्था झालेली आहे. तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. वामनदादाचे बोल गाणे खूप छान आहे. हो दादा. मोठे मोठे प्रस्तावित पक्ष जे सत्तेच्या बाहेर आहेत त्यांच्यापेक्षा पण जास्त आहे वंचितला सीट आहेत. पण सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी माहिती पडतात, टीव्हीवर दाखवत नाही त्या गोष्टी. श्यामाताईचे सांगा पहिले. सरलाताई म्हणताय श्यामाताईंचे सांगा पहिले. गेले का गणेश दादा? या वाऱ्यावर मावळणारी जात ही आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे.
ठीक आहे ताई, काय सांगायचे श्यामाताई ते सांगा तुम्हाला. हो, ते निवडून आले की नाही? कुठल्या पक्षात होते? पहिलं तर ते सांगा कुठल्या पक्षात होते, निवडून आले की नाही? पक्ष कुठला असू द्या, श्यामाताई निवडून आले की नाही ते सांगा. गणेश दादा, आपले माणसं निवडून आले की वेगळाच आनंद असतो. विषय पक्षाचा नाही आहे. दादा चार्जिंग नाही जास्त बरं, थोडा वेळ सपोर्ट करते. नाही, काय काय हरकत नाही सरलाताई. सरलाताई अपक्ष होत्या. अच्छा, अपक्ष होत्या श्यामाताई. Sorry sorry. हा, मग चांगली गोष्ट आहे, श्यामाताई अपक्ष होत्या तर मस्तच. वंचितने दिलं नाही का सीट त्यांना? वंचितने तिकीट नाही दिलं वाटतं का? मागितलं नाही काय माहिती श्यामाताईंनी. ओके, पण निवडून आल्या का? आणि दादा मला सारी डिटेल माहिती असते, लाईव्हचीच नाही हो. आणि शीतलताई स्वागत आहे लाईव्हवर. लाईक केलं आहे दादा. अनिल दादा नमस्कार. झाला का चहा? गणेश दादाला नमस्कार, जय भीम म्हणतायत शीतलताई. जय भीम शीतलताई, स्वागत आहे लाईव्हला. आणि दादा मला सारी डिटेल्स माहिती असते, लाईव्हचीच नाही हो दादा. सरलाताई नमस्कार म्हणतायत. शीतलताई, सगळ्यांचे ब्लू काढलेले आहेत. बऱ्याच जणांकडे विनाकारण ब्लू होते म्हणून आता जसे जसे येणार तसे तसे सगळ्यांना कमेंटवरून पण ब्लू देणार आहे काही लोकांना जे येतात ते, आणि लाईव्हवरून पण देईल. नाही ब्लू दिला तरी चालतं. नाही नाही, त्याच्यामुळे नाही काढलं मी. माझे 100-150 ब्लू असेच पडलेले होते की जे लोक आता लाईव्हवर पण येत नाहीत, काही लोकांनी चॅनल बंद केले, काही लोक सपोर्ट करत नाहीत, त्याच्यामुळे आता लक्षात नाही राहिलं कोण कोण येतं कोण कोण नाही, तर सगळ्यांचंच काढलंय. म्हटलं आता परत आलं ना परत त्यांना देईल. शीतलताई, आमच्या वहिनीचा विजय झाला वंचित बहुजन आघाडीमधून. शीतलताई, गणेश दादा बघा काय म्हणतायत. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद शीतलताई. दमलय नावात वाट आहे गावात, आपल्याला भिडायचा नाद, ठेवतोय फाडून, नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही.
बरं झालं, बरं झालं, खूप छान अनिल दादा. गणेश दादांच्या वहिनी निवडून आलेल्या आहेत वंचित बहुजन आघाडीमधून. दादा, भरपूर पैशाची ऑफर होती, बाकी पक्ष कोण, आपण बाकी पक्ष ओळखलं नाही, आपला पक्ष एकच लक्ष, वंचित बहुजन आघाडी जिंदाबाद. हो दादा, बरोबर आहे. ऑफर देऊन देऊन दमले सगळे, पण वंचितचे कार्यकर्ते उमेदवार कधी ऐकणार आहेत का? कुठल्या पक्षाच्या भूलथापाला बळी पडणार आहेत का? लढणार, जिंकून येऊ नाही का नाही नाही येऊ द्या, लढणार ते बरोबर. बरं झालं गणेश, छान झालं म्हणतायत ताई. आपल्याला भिडायचं ना. धन्यवाद.
शीतलताई, आपण आयडीचं स्वागत आहे. लाईक केले आहे, धन्यवाद शीतलताई. शीतलताई सकाळपासून जेवण नव्हते केले, बहिणीचा विजय झाला म्हणून. माहिती नाही, पण भूक हरवली होती. आता फुल जेवण केले अनिल दादा मी. ओके गणेश दादा. मुलीची आयडी आहे ती दादा, मुलीचे पिन करा, सब वाढवायचे आहेत. अच्छा, ही का? कुठे गेली ती आयडी? लाईक केलं आहे, धन्यवाद शीतलताई. वरती गेली. गणेश दादा चहा झाला का म्हणताय शीतलताई. मध्येच कमेंट बंद झाले होते. आवाज येतो ना माझा? शीतलताई धन्यवाद. अनिल दादा धन्यवाद. राम टाके ताई धन्यवाद. आपल्याला भिडायचं ना. धन्यवाद शीतलताई. बोला. पिन आयडीला सब करा सर्वांनी. या खाली बोला.
बाय म्हणताय शीतलताई. शीतलताई का आयडी पिन केलेली आहे त्यांची. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कमेंट थांबल्या होत्या.